कांच का घर तो आपका है भाई, हमारा नहीं. हम तो मिट्टी के घर में रहने वाले खेती के किसान के बेटे हैं. जिसके कांच के घर होते हैं वो दूसरों पे पत्थर फेंका नहीं करते. आणि मी सांगून देतो, जर आमच्या कार्यकर्त्यांना याच्या पुढे काही धमकवणार, जर आमच्या पदाधिकाऱ्यांना याच्या पुढे कधी धमकी वजा भाषा वापरली तर इलेक्शन नंतर प्रत्येक दिवस, प्रत्येक येणारा काळ आम्ही देखील संघर्षाचा ठेवू. आम्ही कोर्टापर्यंत जाऊ, कोर्टामध्ये देखील तुम्हाला खेचू. राजकारणाची पातळी कैलासवासी व्यंकटराव अण्णा असतील, कैलासवासी गदमाई असतील, कैलासवासी इंद्रसिंग भाऊसाहेब असतील, कैलासवासी तात्यासाहेब प्रल्हादराव पाटील असतील, या सर्व शिवाजीराव नाना पाटील असतील, या सर्व लोकांनी संभाजीराव नाना पाटील असतील, या आमदारांनी जशी राजकारणाची पातळी कधी उतरू दिली नाही, कृपया आमदार महोदय आपण देखील ती उतरू देऊ नका. मी तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे. हे म्हणतात शांत शिरपूर आहे, शिरपूर शांत राहिले दिले का? का तुमच्या येण्याच्या पहिले तात्यासाहेब प्रल्हादराव पाटील नगराध्यक्ष होते, तेव्हा पण शिरपूर शांत होतं. त्याच्या पहिले रतन खंडू, स्वर्गवासी रतन खंडू माळी ते नगराध्यक्ष होते, तेव्हाही शिरपूर शांत होतं. आणि आता तुमच्या मनात अशी भीती घालताय, आम्ही जर चालले गेलो तर शिरपूरवर शांत होईल का भाऊ? कसं काय? आम्ही काही शिरपूरची जनता काही येडी का? एकमेकाचे डोकं मारत फिरेल, डोकं फोडत फिरेल? असं काही होणार नाही. आम्ही जातीय सलोखा जपणारे लोक आहोत. या शहरातला आमचा हिंदू बांधव असेल, आमचा मुस्लिम बांधव असेल, आमच्या दलित बांधव असेल, सर्व जाती धर्माचे लोक मिळून मिसळून राहतात. हा शिरपूर तालुक्याचा जुना इतिहास आहे, तो देखील आम्ही येणाऱ्या काळामध्ये पुढे नेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला आता विचार करण्याची वेळ आलेली, कारण की आता जर बदल घडवला नाही तर येणाऱ्या कालखंडामध्ये आमच्यासारखे युवक मग पुढे येऊन हा लढा देण्यासाठी तयार होणार नाही. आज पंकज मराठे सारखा एक सामान्य घरातला पोरगा जो या करवल नाक्याच्या परिसरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम राबवतो, आमच्या हा भाऊ पल्लवी आपला कल्पनाती कल्पनाताई प्रवीण मा चव्हाण हे दोघी उमेदवार, कल्पनाताई असेल आणि पंकज असेल, पायाला भिंगल लावून पूर्ण वार्ड चार चार वेळा फिरला गेला त्यांचा. मी जेव्हा त्यांच्या प्रचार रॅलीत गेलो तर मला लोकांनी सांगितलं की भाऊ हे चार चार वेळा येऊन गेले, तुम्हाला काम करणारा माणूस पाहिजे का आपल्या बंगल्यामध्ये आराम करणारा माणूस पाहिजे? आता मला माहित पडलं इथले माजी नगरसेवक कोणी गणपतीची पावती फाडायला गेलं तर सतराशे छप्पन मित्र म्हणतात म्हणे, आम्ही काही एवढ्या मित्रमंडळाला पावत्या फाडू का म्हणे. अशी मगरुरीची भाषा यांच्याकडून वापरली जाते. आणि मित्रांनो, हे जर अशी भाषा वापरत असतील तर मग अशा लोकांना आपण का म्हणून निवडून द्यायचं? तर ही दोन लोक तुमच्या समोर मतं मागायला आली, त्यांना खाली हात जाऊ देऊ नका. जर यांना निवडून दिलं तर निश्चितच आणि नगराध्यक्षाला वर जर आपण मतदान केलं तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपण शिरपूरला पन्नास टक्के घरपट्टी, पन्नास टक्के पाणीपट्टी माफ केल्याशिवाय राहणार नाही.